laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं की राहुलच्या वागण्याचा कलाला संशय आलेला असतो, कारण तो एरवी कधीच चांगला वागत नाही आणि आज खूप चांगला वागलेला असतो. कला येऊन सर्व काही अद्वैतला सांगू लागते. अद्वैत म्हणतो, काय मी होतो सकाळी तिथे, पाहिलं आहे मी सर्व, तू उगीच नको त्या गोष्टींचा विचार करत आहेस. कला म्हणते, अद्वैत तसं नाही, परंतु प्रत्येक प्रकरणाच्या मुळाशी मला जायचं आहे. तू अद्वैत म्हणतो, तू नेहमी माझ्या भावावरतीच डाऊट घेते आणि मला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करते, कारण की तुझ्या बहिणीने चूक केलेली आहे, ती सांभाळण्याचा प्रयत्न तू करतेस का? त्यावरती कला म्हणते, अजिबात नाही चांदेकर, एक गोष्ट लक्षात घे, एरवी राहुल कसा वागायचा आणि आज तो कसा वागला आहे. नाश्ता डायरेक्टली तो वरती घेऊन ये म्हणाला. त्याच्या मोबाईलवरती जी पी म्हणजे गौरव परांजपेचा फोन आला आणि तो म्हणतो, गौरव परांजपेच कशावरून, बाकीचेही जी पी नावाचे इनिशियल असणारे खूप सारे लोक आहेतच की. तुला ना तलवार काढून सत्य शोधण्याची गरज खूपच सवय लागलेली आहे. मान्य, सत्य शोधणं हे खरं आहे, परंतु नात्यांचाही विचार कर.